मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती ॲपमधून अर्ज करत असताना या चार ऑप्शन महत्त्वपूर्ण असल्याकारणाने काळजीपूर्वक न चुकता हा ऑनलाईन फॉर्म भरा, अन्यथा तुम्ही या योजनेपासून वंचित राहू शकता आणि तुमचा अर्ज अपात्र होऊ शकतो. तर मित्रांनो, या चार ऑप्शन कोणते आहेत ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नारी शक्ती ॲपद्वारे अर्ज भरत्या वेळेस समोर दिलेल्या चार ऑप्शन न चुकता भरावायचे आहेत. पहिला ऑप्शन आहे तुमचा मोबाईल नंबर. अर्ज करीत असताना काळजीपूर्वक व्यवस्थित न चुकता मोबाईल नंबर भरणं आवश्यक आहे, कारण त्याच मोबाईल नंबरवर जेव्हा तुमचा अर्ज मंजूर होईल तेव्हा तुम्हाला मॅसेज येणार आहे किंवा काही कारणामुळे तुमचा अर्ज मंजूर नाही झाला त्या संदर्भातसुद्धा तुम्हाला मेसेज येणार आहे. त्यासाठी मोबाईल नंबर अचूकरित्या भरणे महत्त्वाचे आहे. दुसरा ऑप्शन आहे तुमचा आधार कार्ड. आधार कार्डवरती जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थितरित्या टाकलेला आहे किंवा नाही हे खात्री करून घ्या, कारण आधार कार्ड हा कोणत्याही प्रकारच्या सरकारी योजनेसाठी तुमचा ओळखपत्र म्हणून महत्त्वाचा दस्तावेज आहे. तिसरा ऑप्शन आहे तुमचं बँक अकाउंट. तर मित्रांनो, फॉर्म भरता वेळेस तुमचा अचूक बँक अकाउंट नंबर व जे तुमचे बँकच्या पासबुकवरती जे नाव आहे ते भरा आणि स्पेलिंग वगैरे बरोबर आहे किंवा नाही ते खात्री करून घ्या. तसेच बँक खात्याला आधार लिंक नसेल तर त्वरित बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्या. चौथा ऑप्शन आहे तुमच्या डॉक्युमेंट्स. मित्रांनो, डॉक्युमेंट्स अपलोड करताना अनेक लाभार्थी घाई गोंधळ करून कोणत्या ठिकाणी कोणताही डॉक्युमेंट्स अपलोड करत आहेत. जसं मतदान कार्डच्या ठिकाणी रेशन कार्ड लावत आहेत आणि आधार कार्डच्या ठिकाणी स्वतःचे फोटो लावत आहेत. म्हणून मित्रांनो, ज्या ठिकाणी जो उल्लेख करण्यात आलेला आहे त्याच ठिकाणी तोच डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे चार ऑप्शन महत्त्वपूर्ण आहेत. हे सर्व व्यवस्थितरित्या भरल्यानंतर पुन्हा एकदा चौकशी करून घ्या. जर काही चुका झाल्या असतील तर पुन्हा दुरुस्त करून नंतरच तुमचा फॉर्म सबमिट करा. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.